हॅलो डिअर फ्रेंड्स, कधी कधी नातेसंबंधातील जवळीक कमी होण्यामागचं खरं कारण शरीरातील समस्या असतं. पुरुषांना वाटतं की याबाबत बोलणं म्हणजेच लाजिरवाणेपणा आहे, पण खरं तर या समस्या अतिशय सामान्य आहेत आणि योग्य उपचारांनी सोडवता देखील येतात. आज आपण पुरुषांच्या अशाच आरोग्याच्या प्रश्नांवर आणि त्यावरील उपायांवर बोलणार आहोत, तेही Dr.Umesh Mundada यांच्या मार्गदर्शनातून. Dr.Umesh Mundada, डॉक्टर मुंदडा यांचा आशाकिरण सेक्स क्लिनिक एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेल्या चाळीस वर्षांपासून सातत्याने रुग्णांना मार्गदर्शन करत आहेत. त्यांचे क्लिनिक मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर अशा अनेक शहरांमध्ये असून छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे. सोमवार ते शुक्रवार ते संभाजीनगरला प्रॅक्टिस करतात, तर शनिवारी आणि रविवारी मुंबई पुणेच्या क्लिनिकमध्ये उपलब्ध असतात. म्हणजेच महाराष्ट्रात तुम्ही कुठे जरी असाल तरी त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला सहज मिळू शकतं. पुरुषांच्या समस्या पाहता मार्केटमध्ये अनेक उपाय उपलब्ध आहेत, पण त्यातले बरेचसे केवळ नावापुरते असतात. डॉक्टर मुंदडा सांगतात की योग्य निदान, योग्य औषधी आणि सुरक्षित उपकरणं या सगळ्यांचा समतोल केल्याशिवाय खरी सुधारणा होत नाही. यामध्ये अल्फा गाईड स्प्रे किंवा अल्फा डिले स्प्रे हा एक महत्त्वाचा पर्याय ठरतो. हा स्प्रे लिंगातील अतिसंवेदनशीलता कमी करतो आणि त्यामुळे वीर्यपतन उशिरा होऊन संबंध अधिक वेळ टिकतात. यात सौम्य ॲनेस्थेटिक घटक असतात जे मज्जातंतूची संवेदनशीलता थोडी कमी करतात आणि त्यामुळे पुरुषांना आत्मविश्वास विना ताणतणाव संबंध ठेवता येतात. याचा वापर करणं खूप सोपं आहे. फक्त लिंगाच्या डोक्यावर आणि शाफ्टवर काही वेळा स्प्रे करायचा, त्यानंतर संबंध ठेवायचे. विशेष म्हणजे कॉन्डोम सोबतही वापरायला देखील सुरक्षित आहे. अशा प्रकारे वापरल्यास अकाली वीर्यपतन नियंत्रण मिळवता येतं आणि पुरुषांना लैंगिक कार्यक्षमता अधिक काळ टिकवता येते. मार्केटमध्ये असे अनेक स्प्रे दिसतात, पण त्यातले घटक किंवा वापरण्याची पद्धत सुरक्षित नसते. त्यामुळे तज्ज्ञांचा सल्ला घेऊन योग्य आणि विश्वासार्ह उपाय वापरणं नेहमीच महत्त्वाचं आहे. अनेक रुग्णांनी या उपचारांचा वापर केल्यानंतर आपले अनुभव आमच्यापर्यंत शेअर केले आहेत. त्यात काहींनी सांगितले की संबंध टिकत नसल्यामुळे त्यांचा आत्मविश्वास कमी झाला होता, पण योग्य सल्ला घेऊन आणि हे उपाय नियमित वापरून त्यांचे नाते मजबूत झाले आहे. केवळ औषध किंवा उपकरणे नव्हे तर जीवनशैलीत बदल केल्यानंतरही मोठा फरक पडतो. संतुलित आहार, नियमित व्यायाम, पुरेशी झोप आणि ताण कमी करणं या साध्या गोष्टी केल्या तर शरीरात नैसर्गिकरित्या ताकद मिळते. धूम्रपान, मद्यपान टाळल्यानंतर मानसिक स्वास्थ्याकडे लक्ष देणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. या सर्व गोष्टींनी एकत्रितपणे पुरुषांचं लैंगिक स्वास्थ्य सुधारतं आणि त्याचा आनंद थेट नातेसंबंधांवर दिसून येतो. या सर्व माहितीतून एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे पुरुषांच्या लैंगिक समस्या लपवण्यासारख्या नाही. योग्य सल्ला, योग्य आरोग्य आणि योग्य जीवनशैली याच्या मदतीने नक्कीच तुम्ही सुधारणा करू शकता. जर तुम्हाला अशा समस्या असतील तर तज्ज्ञ मार्गदर्शनासाठी Dr.Umesh Mundada यांच्या आशाकिरण क्लिनिकमध्ये संपर्क साधा. डॉक्टर मुंदडा आणि आशाकिरण क्लिनिकची टीम गेल्या अनेक दशकांपासून याच कामात आहे.
आपणास देखील अशा समस्या असल्यास वेळ न दौडवता तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. शंका असतील तर कमेंटमध्ये विचारा. क्लिनिकला जायचं असेल तर सगळी माहिती तुम्हाला स्क्रीनवर आहे. Dr.Umesh Mundada पुणे, मुंबई मध्ये शनिवार रविवार पूर्ण वेळ असतात, तर सोमवार ते शुक्रवार संभाजीनगर येथे मुख्य शाखेत असतात. त्यामुळे तुमच्या सोयीनुसार तुम्ही कुठल्याही क्लिनिकला भेट देऊ शकता, तिथल्या उपचारांचा फायदा घेऊ शकता. सो गाईज, वाट पाहू नका, ॲक्शन घ्या. पुन्हा भेटूया अशाच आरोग्याच्या नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.